हम्म? पहिले एक व्हिडिओ बनवायचा आहे हिंदी, मग खेळू. हो केला
अजून तर तोंड नाही दिसत.
तोंडच दिसायला पाहिजे ना, मग दिसतंय ना. तो दोस्तों आज का वीडियो हम खेत में बना रहे हैं. तो दोस्त तर मित्रांनो हसताय ना, हसलेच पाहिजे. आम्ही आता गाईच्या गोठ्यात बसलोय. हा आमच्या समोर बस सोबत बसलाय कृष्णा, गोकुल दादा बसलेत. इथे नॅचरल वातावरण आहे, हे गावाचं वातावरण आहे खेड्यातलं. आणि आजच्या जमान्यामध्ये विषय असा आहे की जे मुलं आहेत शहरी, म्हणजे खेड्यातले पण बरेच परिवार शहरामध्ये चालले गेले आणि त्यांचं लाईफ कसं आहे, फक्त परिवारापुरतंच आहे. घरात गेले की ज्याच्या ज्याच्या कमऱ्यात गेले, मोबाईल घेतला किंवा टीव्ही किंवा कम्प्युटर, याच्यातच त्यांचं जीवन जात आहे.
जीवन आहे.
पण बाबांचं जीवन असं काही गेलंय की याच्या वयाचे असतील बाबा तेव्हा ना टीव्या होत्या, ना कम्प्युटर होते, ना मोबाईल होता. मग त्या काळाच्या जीवनाची कल्पना आपण करू शकतो का? त्या काळात कसे जीवन जगायचे, काय करायचे लहान मुलं? टीव्या नव्हत्या, मोबाईल नव्हत्या किंवा कम्प्युटर नव्हते, तर बाबा कसं करायचे? तुम्ही जेव्हा लहान होते काय करायचे तुम्ही?
आम्ही लहानपणी शाळा सुटली, शाळा शाळेतून घरी आले, जेवण केलं की बरं खेळायला जायचे,
हम्म हा हा
खेळायला जायचे.
हा
खेळल्यानंतर मग काय खेळायचे, विट्टू दांडू,
हम्म बरोबर
गोट्या गोट्या घ्यायच्या.
हा
एक लहान खाली त्याला बगी म्हणत होता, तुमच्याकडे काय म्हणतात ते काय माहिती नाही, पण बगी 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 म्हणतात.
बरोबर हा बगीच म्हणतात ना आपलं, महाराष्ट्रातले लोक बघतात सर्व.
खेळत होते, विट्टू दांडू खेळत होते, चेंडू खेळत होते.
बरोबर बरोबर
चेंडू याला याला त्याला मारायचं, त्याला तो मारीन, त्याला तो मारीन, ज्याच्या हातात चेंडू सापडला.
बरोबर. बरं, तुम्हाला अभ्यास करायला आवडायचा का?
अभ्यास करायला आवडत होता आम्हाला.
आजकालच्या मुलांना आवडत नाही. आई वडील म्हणतात अभ्यास कर अभ्यास कर, ते मोबाईलच धरून बसतात.
नाही आम्ही नाही आम्ही अभ्यास करत होते, अभ्यासाच्या टायमाला अभ्यास करत होते आम्ही.
हम्म हम्म
आणि खेळा आई वडील म्हणत खेळून या, आम्ही खेळून येत होते.
हम्म बरोबर.
नंतर अभ्यासाला बसत होते आम्ही. सकाळी चार वाजता उठायचे, आई वडील उठवत होते आम्हाला चार वाजता, सकाळी चार वाजता.
हम्म चार वाजता. बरोबर.
सकाळचा अभ्यास चांगला असतो म्हणे, त्याप्रमाणे आई वडीलच आम्हाला सकाळी उठवत होते.
हा बरोबर.
संध्याकाळी लवकर झोपायला सांगितले होते.
तू किती वाजता उठतो रे?
मी फाय
चालेल,
हा, पाच वाजता उठतो तू? खरंच? शाळा किती वाजता असते तुझी?
शाळा सिक्स.
आता हा पण खेड्यातलाच मुलगा आहे. तू मोबाईल बघतो का?
कमी बघतो
मी कमी बघतो कारण की माझ्या माझे पप्पा बाहेर जातात ना, मग पप्पा पप्पा बघतात.
पप्पा बघताय का, तुला देत नाही का?
बघ.
आता हा आमच्या जवळ इथे नॅचरल वातावरणात येऊन बसलाय. हा जास्त असं मस्ती मजाक वगैरे जास्त करत नाही. हा असं एकांतामध्ये बसतो किंवा इथे गायींचं सहवासात राहतो आणि थोडं देवाची पण पूजा वगैरे करतो का तू?
सव्वा सात. हो,
बरोबर.
उपासना.
उपासना करतो का? सद्गुरूच्या बैठकीला जातो का? बाल बैठकीला जातो का तू?
खरं सांग ना, जातो का नाही तर?
भटकला ना?
हा, जातो का?
हो.
तर हा कृष्ण आहे. आणि बाबांच्या काळामध्ये अं, म्हणजे आई वडील तुम्हाला कसे, म्हणजे जर चुकी झाली तर काय करायचे?
खूप मारायचे, असं मारायचे, बांधून ठेवायचे, हातपाय बांधून ठेवायचे, जेवण देत नव्हते न असं व्यवस्थित आम्हाला त्या एक दोन दिवस लोक तकलीफ होत होती.
<laughs> हा. बर बर.
पण हा मास्तर तर टेबलवर छडी हात ठेवायचा आणि मग त्याच्यावर निंबाची काडी काडीनं चटकन मारायचे.
मास्तर कसे मारायचे तुम्हाला? हा, चट्ट बर.
हात उचलला कधी तर परत दोन मारायचे, एकच्या बदले दोन मारायचे, अशी परिस्थिती
आजकाल आई वडिलांना मुलं घाबरत नाही हो, अं, मुलांना मार मारण्याची पण अधिकार नाही राहिलेला आहे.
नाही माझ्या. हा,
पण तुमच्या काळात मी असं ऐकलंय की गावातले लोक जर चुकी झाली, काका बाबा कोणी गावातला बी राहायचा तो बी तुम्हाला
तोही मारत होता. गावातला मोठा माणूस कोणी असो, मुलांपेक्षा मोठा जो असला तो आम्हाला मारत होता, लहान मुलांना मारत होता.
हा हा बरोबर.
चुकी झाली किंवा काम नाही ऐकलं आपल्याला तर मग ते मारत होते.
हा बरोबर. आणि त्या काळी तुम्हाला जर गावातल्या कोणत्याही व्यक्तीने काम सांगितलं तरी ऐकावं लागायचं.
हा, कोणीही असो, तो हरिजन असो या गावातला कोणी कमीत पुढारी असो, कोणीही माणूस असो, म्हातारा असो का कोणी असो, बाई असो, ते आम्हाला काम सांगितलं तर काम करावंच लागत होतं.
हम्म. पुढारी असो, म्हातारा व्यक्ती असो, हम्म.
जा रे बेटा दुकानावर जा, अमुक घेऊन ये, पळत पळत जावं लागतं आणि घेऊन यावं लागत होतं.
हम्म.
आणि नाही ऐकलं तर ते वडिलांजवळ सांगत होते, नाही तर मग ते स्वतः मारून देत होत्या, मारत होते आम्हाला.
आणि बरोबर बरोबर. म्हणजे बघा पूर्वीचा काळ कसा होता, आज्ञाधारकपणा खूप होता पहिले. शेजाऱ्यांचे पण काम करावे लागायचे आणि घर जवळ जवळ होते, असे कंपाऊंड नव्हते. असं आजकाल कसं झालंय की आपलं घर त्याला वाल कंपाऊंड, मग आपलाच परिवार. तेव्हा कसं होतं, भिंतीला भिंती लागून घर राहायचे, मग एकत्रच राहायचे, कोणाच्या बी घरी कोणी बी जेवण करून घ्यायचं भूक लागली तर. आणि अं, म्हणजे असं कोणाच्या बी घरात कोणी बी लगेच चाललं जायचं.
हा, कोणाच्याही घरात जेवण करत होते आम्ही, तसं काही नाही, ये रे जेवण करून घे रे, काला मोळा आणि काला मोडून मस्त जेवण करायचं.
हा, काला मोडा. <laughs> बरोबर
परक्या म्हणजे शेजारच्या घरी बी खाऊन घ्यायचे, जिथे भूक लागली तिथे खाऊन घेत होते आम्ही.
बर. दुधाचा काला मोडला, गुळाचा काला मोडला. आजकाल पिझ्झा आणि ते काय वडापाव आणि ते सँडविच आणि ते काय.
हे तर आमच्या टायमाला होतच नाही, वडापाव बी नाही होता आणि पिझ्झा बी नाही होता आणि काहीच नव्हतं.
बरोबर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, रोट्या सुद्धा नाही भेटायच्या.
बाजरी हा रोट्यातच जेव्हा पाहुणे येत होते तेव्हा रोट्या भेटत होते.
बरोबर.
पाहुणे आले त्या दिवशी रोटी मिळत होती, सण असला त्या दिवशी रोटी मिळत होती, दाल रोटी पाहुणे येतील तेव्हाच.
हा हा. बरोबर. तर असं होतं पहिले जीवन. तुम्हाला कदाचित या जीवनावर विश्वास नाही होणार, पण हे रिअल हकीकत होतं. तेव्हा टीव्ही, मोबाईल किंवा कम्प्युटर असं काहीच नाही होतं एंटरटेनमेंटचे.
शाळेत जात असताना
नाटकं व्हायचे गावात, छोटे छोटे नाटकं वगैरे व्हायचे, किंवा मग पिक्चरचा पिक्चर बघायला शहरात जावं लागायचं.
हा आम्ही भ्रमाचा भोपळा नाटक बनवलं होतं शाळेत, मोठं एकदम म्हणजे जनसंघ बनवलं होतं ते.
भ्रमाचा भोपळा. बरोबर.
त्या विशेष हा आणि खेळात नाटक ती जास्त प्रथा होती.
तेव्हा विशेष वाटायचं गावात असं नाटक मिटक व्हायचं. बरोबर बरोबर. तर असं बाबांनी कमी शब्दामध्ये आपल्याला खूप मोठं ज्ञान दिलं, कारण की व्हिडिओ जास्त आपण मोठा बनवू शकत नाही. तर तुम्ही याच्यावरून थोडा अनुभव घ्या की मागचं जे होतं ना जुनं ते सोनं होतं, आणि त्याच्यामुळे असं कुठल्याच आजाराची काही म्हणजे डिप्रेशन किंवा असं कुठला आजार, डायबिटीस का बीपी असं काहीच नव्हतं तेव्हा. कारण की सहज जीवन जगायचे, कोणी मारून बी घेतलं तर मार खाऊन घ्यायचे, राग नाही यायचा. उलट घरी आई वडिलांना बी सांगाय सांग सांगावं लागत नव्हतं, कारण जर सांगितलं बाहेरच्याने आम्हाला मारलं तर घरचे अजून मारायचे, मग मग तू काहीतरी चुकी केली असेल <laughs> असं बदडून घ्यायचे जोरजोरात ना.
नाही तर अजूनपर्यंत तू काही चुकी केली असेल त्याच्याकरता ते.
आज तर मुलाला नुसती थापट बी लावली, आईने मारलं तरी तो आपल्या रूम मध्ये जाऊन स्वतःला कोंडून घेतो, पण एकटा राहतो, बोलत नाही, त्याला गुस्सा येतो एकदम. तर थोडस नॅचरल लाईफ जगा, खेळायला जास्तीत जास्त जा, मोबाईल पण बघा पण खेळायला पण जा, काळाची गरज आहे मोबाईल, परंतु खेळणं पण महत्वाचं असतं. बाहेर मोकळे खेळा मुलांना आणि अभ्यास प्रॉपर करा, कारण तुमचा अभ्यास, आजचा केलेला अभ्यास हा उद्या तुम्हाला फ्युचरसाठी कामात येणार आहे. तर ही शिकवण आम्ही या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. ऐका नाही ऐका हे तुमची मर्जी आहे, पण आई वडिलांनी हा व्हिडिओ जरूर आपल्या लहान मुलांना दाखवणं गरजेचं आहे, अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. गावाला गेलो होतो काल घरी, मग तिथे मोठी बहीण आलेली होती, वाणेगावची बहीण, त्यांच्या शेतातली कोथिंबीर दिली आणि हरभऱ्याची भाजी दिली. आज बनणार आहे आमच्या घरी हरभऱ्याची भाजी, एकदम टेस्टी. ही आहे हरभऱ्याची भाजी. कोथिंबीर आणि हरभऱ्याची भाजी सारखीच दिसते, थोडाफार आहे,
फरक असतो.
खुडावी लागते हिला शेतातून, एकदम टेस्टी लागते. कोणी बनवण्याची पद्धत पाहिजे फक्त, कोरडी बनवावी लागते तिला सुकी.
हम्म. ही जर निवडू लागले ना, ही जर निवडू लागले तर भाजी होईल, नाही निवडू लागले तर भाजी नाही होणार आणि खराब होऊन जाईल ती भाजी.
कामं किती पडले आहेत बाई.
एकच दहा या मी भाकरी टाकू का मग तोपर्यंत?
मी एक दहा मिनिटात येतो फक्त. हा, तोपर्यंत भाकरी टाकतो मस्त, बाजरीच्या टाकते का?
हम्म.
तर ही आहे द्रोणाली, अभ्यास करते आता, तिची एक्झाम संपली. कोणती एक्झाम होती का?
Third unit test, third unit test.
हां, third unit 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 test. चला मी आता माझं काम करतो. इथे मला व्हिडिओचं एस सी ओ करायचं आपल्या हिंदी चॅनलचा. हा व्हिडिओ आहे दिखावे और रिस्पेक्ट के चक्कर में financial liabilities, loan financial tips दे रहा हूँ मैं यहाँ पे. तो हमारे चैनल को अगर विजिट करते हैं आप इंस्टा वाई पी स्टार हिंदी में, तो उसको भी देख सकते हैं आप, वहाँ पे काफ़ी फाइनेंशियल नॉलेज के वीडियोज़ हम डालते रहते हैं. तो बघा ते पण व्हिडिओ. चला मग भेटू पुढे. तर बघा हरभऱ्याची किती भाजी दिसत होती, इतकोशी होऊन गेली ती आता. आणि ह्या आहेत बाजरीच्या भाकरी. तर चला तर चला टाटा बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. द्रोणालीसोबत मजाक मस्ती करूया आणि नमस्कार करूया. नमस्कार नमस्कार नमस्कार. भेटूया उद्याच्या सकाळी आठ वाजताच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
बोलाय
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र,
जोरात बोलला असं दमदार.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
हा, जय महाराष्ट्र.